हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक किलोचा खूप छान असा केक बनवणार आहोत. एक किलोच्या केकची ऑर्डर तर आली आणि बेस रेडी नव्हता म्हणून म्हटलं चला एक किलो अर्धा किलोचे दोन स्पॉन्ज आहे त्यामध्येच एक किलोचा केक करूया. खूप छान असा क्रिएटिव्ह केक आहे आणि पुढे जाऊन तुम्ही बघालच की किती छान असं जुगाड इथे मी केलेलं आहे. तर आता दोन्हीही स्पॉन्जचे मी छान तीन तीन लेअर करून घेतले आहेत. स्पॉन्ज कसा बनवायचा ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे आणि तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. तर आता आपल्याला हा जो केक आहे तो बनवायचा मिकी माऊस. इथे मी कसं जुगाड केलं आहे बघा. आपल्याला कान बनवायचे आहेत, कानासाठी ह्या अशा पद्धतीचे छोटे छोटे केक पाहिजेत, म्हणजे सर्कल पाहिजे किंवा स्पॉन्ज पाहिजे. तर मी काय केलं की त्याच स्पॉन्जमधून आपल्याला अशा पद्धतीने कान तयार करून घ्यायचेत. तर आता कसं होतं, आपण गडबडून जातो की कसं करावं काय करावं, असं कटिंग करायचं सरळ या पद्धतीने स्पॉन्ज असा जुळवून पकडायचा आणि मग कट करायचं, म्हणजे व्यवस्थित असे कानसुद्धा तयार होतात. भले या पद्धतीचे असे कट झाले तरी चालतील, पण ते आपण अरेंज करायचे, क्रीमने ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये होतात. तर तीनही कान अशा पद्धतीचे मी करून घेतले, तीन तीन म्हणजे सहा सहा लेयर्स बनवलेत. आपल्याला दोन्ही साईडनी बनवायचे. तिथे तुम्ही पाहत असाल बेस मी मोठा घेतलेला आहे, अगदी बारा बाय बाराचा, कारण आपला दहा बाय दहावरती हा केक बसेल बसायला, पण मग फिनिशिंगला वगैरे किंवा साईडला जागा राहणार नाही. मी थोडा मोठाच घेतला आहे बेस असो. तर आता एक अर्धा किलोचा जो एक लेअर होती ती इथे लाव ठेवून घेतली आहे आणि त्यानंतर शुगर सिरपने सोक करते. त्याच पद्धतीने कानसुद्धा व्यवस्थितपणे सोक करून घेतलेले आहे आणि थोडीशी क्रीम घेऊन कानालाही व्यवस्थित लावून घेतलेली आहे, पसरवून घेतलेली आहे. क्रीम तुमच्या हिशोबाने कमी जास्त तुम्ही करू शकता. कसं होतं, काही कस्टमरला क्रीम खायला आवडत नाही, पण त्याचसोबत काहींना आवडते सुद्धा. मग जर कस्टमरने सांगितलं की आम्हाला जास्त क्रीम लावा तर तिथे तुम्ही जास्त लावू शकता, आणि कस्टमर जर बोलले की कमीत कमी क्रीममध्ये बनवा तर तिथे तुम्ही कमीसुद्धा क्रीम वापरू शकता. चॉकलेट सिरप मी वापरलं, इथे तुम्ही चॉकलेट गनाश, काही चोको चिप्स वापरू शकता किंवा किसलेलं डार्क कंपाऊंडसुद्धा वापरू शकता किंवा गनाश आपण बनवलेलं वापरू शकता. तर आता हे कान बनवताना थोडेसे असे तुटले होते, पण काही नाही, आपण बनवून ते बरोबर ॲडजस्ट करू शकतो. तर या पद्धतीने खालचा आणि वरचा जो कान आहे तो अगदी क्लिअर म्हणजे व्यवस्थित मी लावला आहे, पण जो मधला आहे तो थोडासा तुटल्यासारखा होता, म्हणजे मधली लेअर फक्त, कान नाही, मधली लेअर थोडीशी तुटल्यासारखी, पण त्याला काहीही होत नाही. आपण बरोबर व्यवस्थितपणे जेव्हा क्रीमने अरेंज करतो तर ते वाटतही नाही. तर पुन्हा एकदा शुगर सिरपने छान असं सोक करून घेतलं आहे आणि पुन्हा थोडीशी क्रीम घेऊन तीसुद्धा पसरवून घ्यायची आहे.
टोटल एक किलोचा केक झाला होता. कस्टमरचं म्हणणं होतं असाच पाहिजे आणि एक किलोचा पाहिजे. मग लकीली मी शॉपमुळे स्पॉन्ज बनवलेच होते, शॉपमध्ये केक द्यायचे होते, पण ह्यांचं असं म्हणणं आलं की मला एक किलोचा लवकर पाहिजे वगैरे, म्हणून मग म्हटलं चला हाच त्यांना बनवून द्यावा आणि माझ्या शॉपसाठी मी पुन्हा एकदा तयार करेन. तर आता पुन्हा चॉकलेट सिरप वापरले. चॉकलेट सिरपने टेस्ट छान येते मध्ये जर आपण वापरलं तर मुलांना अशी चॉकलेटी टेस्ट आवडते आणि अगदी तशीच टेस्ट आपल्या या केकला येऊन जाते. पुन्हा एकदा मी छान अशा स्लाईस अरेंज केलेल्या आहेत. तुम्हाला सांगितलं वरची स्लाईस व्यवस्थित करायची, मधली स्लाईस थोडीशी तुटली तरी चालेल. तर असो या पद्धतीने पुन्हा एकदा शुगर सिरपने छान सोक करते आणि केक छान असा मी बनवून दिला आणि कस्टमरला आवडलासुद्धा. आणि केकचे पैसे म्हणाल तर जवळपास मी सातशे रुपये किलोप्रमाणे हा केक दिला. थोडा क्रिएटिव्हला वेळ लागतो, पण कस्टमर पैसे द्यायला थोडंसं मा काकू करतात. केक तर चांगला पाहिजे असतो, मग पैशांना का मागे पुढे पाहतात हे मला कळत नाही. पण एकतर मी खेड्यातून आहे आणि असं वाटतं की चला बा काहींना ऑर्डर नसतात, मला आहेत तर थोडे कमी जास्त पैसे करून ॲडजस्ट करून मी करून घेते त्या, पण सोडत नाही ऑर्डर अजिबात. तर असो या पद्धतीने बघा छान असे कान आणि तोंड आपण तयार करून घेतलेलं आहे. छान फिनिशिंग करून घ्यायचे. फिनिशिंगचे सुद्धा खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहेत. बऱ्याचदा असं प्रश्न येतात की स्पॉन्ज काय, काल एक कमेंट आली होती स्पॉन्ज तर कोणी दाखवतच नाही. स्पॉन्जचे ऑलरेडी खूप सारे व्हिडिओज आहेत चॅनलवरती, तुम्ही सर्च करू शकता. Chocolate sponge by Dhanashri Cakes, Mickey Mouse cake by Dhanashri Cakes किंवा जो doll cake by Dhanashri Cakes search केलं तरी तुम्हाला कुठलाही जो पाहिजे तो व्हिडिओ मिळून जाईल. सगळे व्हिडिओ सजेस्टमध्ये येतात. जर आपण एक सर्च केला तरी तुम्हाला जो सोपा वाटेल, जो आवडेल, जो पटेल तर तो बघायचा आणि आपलं काम चालू द्यायचं. तर आता साईडने मी ब्ल्यू कलरची क्रीम जी आहे ती लावून घेतलेली आहे. कस्टमरने जे एक फोटो सेंड केला होता मला, मी मधून मधून तो फोटोही बघत होते आणि मधून मधून केकही बनवत होते. कसं असतं ना, कस्टमरला जर व्यवस्थित प्रॉपर दिलं ना ते म्हणाल तसं, मग कस्टमरचा एक ट्रस्ट होतो आपल्यावर. म्हणून मग मी म्हटलं चला आता, आणि फक्त साईडलाच ब्ल्यू कलर होता, वरच्या साईडने नव्हता, त्याच्यामुळे मग मी फक्त साईडने लावून घेतला आणि पुन्हा फिनिशिंग छान करून घेतली. वरती जी क्रीम आली होती ती थोडी काढून घेतली आणि नंतर बाकीची स्प्रेड करून दिली, कारण आपल्याला तशीही बा वरतून वेगळी डिझाईन करायची आहे तोंडाची. तर आता बघा या पद्धतीने छान फिनिशिंग झाली आहे केकला. खरं तर सगळा को बोर्ड वगैरे क्लीन करून घेतला आणि त्यानंतर आता एक टूथपिक घेऊन आपल्याला तोंड वगैरे ड्रॉ करायचं आहे, म्हणजे मिकी माऊसच ड्रॉ करायचा आहे. तुम्हाला जर समजलं नाही आहे यामध्ये, कारण ब्ल्यू कलरमुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो आहे. आता जीभ मी बनवत आहे, त्यानंतर तोंड आहे, नाक आहे, डोळे आहेत, सगळंच बनवून घेतलं. अगोदर टूथपिकने बनवायचं, त्यानंतर एक ब्लॅक कलरचं जेल घ्यायचं, जेलने छान सगळ्या बॉर्डर तयार करून घ्यायच्या आणि मग छान असा केक आपला रेडी होतो. तर आता इथे आपलं ड्रॉ करून झालं आहे. इथे मी घेतला आहे जेल. जेल घेतल्यामुळे आणि त्यानंतर जिभेलासुद्धा आपल्याला छान अशी बॉर्डर लाईन तयार करून घ्यायची, हायलाईट करायचं थोडक्यात जे आपण टूथपिकने बनवलं होतं ते. तर आता बघा इतकं छान केक आपला रेडी होतोय आणि छानसुद्धा दिसतोय. तर आता तोंड झालंय, कान मी तयार करते, जीभ आहे. तर बघा या पद्धतीने. आणि डोळे राहिलेत अजून, नाक नाक राहिले, सॉरी नाक पण राहिले आणि कान पण राहिले. तर आता इथे खाली मी अशा पद्धतीची बॉर्डर तयार केली आहे. त्यांनी जे जो फोटो दिला होता त्यावरती होती आणि वरतूनसुद्धा होती पूर्ण गोल, म्हणजे मिकी माऊसच्या तोंडाला. तर तशीच same to same me border तयार करून घेतली. आणि नंतर मग मला मध्ये फिल करायचे होते, काही क्रीमने डिझाईन होती आणि काही जेलने सुद्धा होती. तर जी क्रीम होती उरलेली तीच मी पायपिंग बॅगमध्ये फिल केली आणि या पद्धतीने पूर्ण डिझाईनसुद्धा केली आहे. आता नाकालासुद्धा ब्लॅक कलर होता तिथे आणि त्यानंतर होते डोळे. तर डोळेसुद्धा मी डायरेक्टली काढून घेतलेले आहेत आणि पूर्ण मिकी माऊसचा फेस म्हणाल तर आपला रेडी झालेला आहे. आणि कानांमध्ये सुद्धा या पद्धतीचं ब्लॅक कलरचं जेल असेल, गनाश असेल, पण मी इथे जेल फिल करते त्यामध्ये. आणि छोटासा पॅलेट नाईफ घेऊन तो सुद्धा तिथे त्याने सुद्धा प्लेन करून घेते, छान म्हणजे छान दिसेल. आणि दोन्हीही कान आपले झालेले आहेत रेडी. आणि त्यानंतर आता वरच्या साईडने कपाळाच्या वगैरे साईडने सेम तशाच पद्धतीचं जेल फिल केलेलं होतं, जो त्यांनी मला एक शॉर्ट व्हिडिओ पाठवलं होता त्यामध्ये. तर या पद्धतीने छान असा केक मी बनवलेला आहेच. आणि छोट्याशा पॅलेट नाईफने जे जेल आपण टाकलेलं होतं, जेल नसेल तर तुम्ही गनाश वापरू शकता, चॉकलेट गनाश. आणि बघा या पद्धतीने, आणि किंवा न्यूट्रल जेलमध्ये ब्राऊन कलर वगैरे मिक्स करून सुद्धा किंवा ब्लॅक कलरसुद्धा वापरू शकता, ब्लॅक कलर मिक्स करून. आता अर्धा केक जवळपास आपला पूर्ण होत आलेला आहे. आणि आता मी घेतलेली आहे एक पायपिंग बॅग, त्यामध्ये व्हाईट कलरची क्रीम फिल केली आहे आणि पूर्ण मिकी माऊसचं तोंड जे आहे, ॲक्च्युली ते थोडा स्किन कलर पाहिजे होता, पण जेव्हा केक पूर्ण झाला तेव्हा माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या, पण मग तेव्हा आपण काहीच करू शकत नाही हो ना. तर मग म्हटलं चला आता आहे त्यामध्ये चालू द्यावं आणि पूर्ण केक करून घेतला मी आणि कस्टमरला दिला. आणि या केकचे मी चार्ज केले आहे सातशे रुपये. तर फ्ले चॉकलेट फ्लेवर आहे त्यामुळे आणि क्रिएटिव्हला खूप वेळ जातो, तुलनेने आपण साधे केक पटकन बनवतो. तर बघा पूर्ण केक जो आहे तो छान असा रेडी झालेला आहे. एक किलोचा आहे, चॉकलेट फ्लेवर आहे. तुम्हीसुद्धा अशी ऑर्डर आली तर अजिबात सोडू नका. साईडला मोबाईलसुद्धा तुम्हाला दिसतोय, मध्ये मध्ये मी सारखं बघत असते. तर चला व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूयात. तो.